श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालयाच्या पत्रकारितेच्या विद्यार्थ्यांनी घेतली आमदार सुलभा खोडके यांची मुलाखत. श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालयात पत्रकारिता व जनसंवाद विभाग आहे. या विभागांच्या विद्यार्थ्यांनी आज अमरावतीच्या आमदार सुलभाताई खोडके यांची मुलाखत घेतली. विद्यार्थ्यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आमदार खोडके यांनी दिलखुलासपणे दिलीत. स्थानिक श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालयात BJMC आणि MGMC हे पदवी आणि पदव्युत्तर पत्रकारितेचे अभ्यासक्रम चालवल्या जात आहेत. या अभ्यासक्रमांतर्गत फील्ड रिपोर्टिंग अंतर्गत विविध क्षेत्रात कार्यरत मान्यवरांची मुलाखत घेण्यात येत आहे. त्या अंतर्गत आज सुलभा खोडके यांची शिवाजी मीडिया क्लब या यूट्यूब चॅनलसाठी मुलाखत घेण्यात आली. महाविद्यालयीन जीवनापासून तर थेट राजकीय जीवनापर्यंतचा संपूर्ण जीवनपट त्यांनी विद्यार्थ्यांसमोर उलगडून दाखवला. राजकीय क्षेत्रात खूप व्यापक आणि मोठे आहे. या क्षेत्रामध्ये महिलांचे प्रमाण अगदी कमी आहे. त्यामुळे या क्षेत्रात महिलांना मोठा वाव असल्याचे त्यांनी सांगितले. आपल्या मतदारसंघात खूप मोठ्या प्रमाणात विकासात्मक आणि धोरणात्मक कामे केली आहेत. मी केलेल्या कामांच्या भरवशावरच जनता मला पुन्हा निवडून देणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. प्राचार्य अंबादास कुलट आणि विभाग प्रमुख डॉक्टर कुमार बोबडे यांच्या मार्गदर्शनात या भेटीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांसमेत प्राचार्य रुपेश फसाटे, प्राचार्य मनीष भंकाडे, प्राचार्य मनीषा देशमुख तसेच BJMC आणि MGMCचे विद्यार्थी उपस्थित होते.